सोबत घेऊन चालणार. आणि आज हा विजय हा तुमचा आमचा सामुदायिक विजय आहे. या निवडणुकीमध्ये <clears throat> नेते विरुद्ध कार्यकर्ते निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांना विजय मिळवलेला आहे. पुढचे पाच वर्ष ही माझी जबाबदारी आहे की आपल्या सगळ्या समाजाला न्याय द्यायचा म्हणून मागच्या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये सातत्यानं आपण खूप मोठ्या प्रमाणावर परिश्रम केलेत. काही मंडळीला काही मंडळी तिथली प्रमुख गावातली होती, त्यानं आपल्या गोरगरीब कार्यकर्त्याला दाबायचा प्रयत्न केला आहे. पण मी तुम्हाला सांगतो की मी तुमच्या सोबत आहे. आपल्याकडून कुठेही अतिरेकीपणा होऊ नये, आपण कोणालाही त्रास देऊ नये, पण कोणी त्रास दिला तर त्याला नीट करायसाठी राजू नवघरे तुमच्या पाठीमागे आहे. काही मंडळीनं ऊसाचं राजकारण केलं, काही मंडळीनं कर्मचाऱ्याला दाबायचं राजकारण केलं, पण लोकांनी त्या गोष्टीला.